मंडळी, pune म्हणजे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आणि या सांस्कृतिक राजधानीमध्येच एका महिलेवरती बलात्कार झाला आणि झाल्यानंतर pune पोलिसांना घाम फुटला आणि pune पोलीस सज्ज झाले.
अत्याचार.
pune पोलिसांनी शंभर पोलिसांच्या तुकड्या केल्या आणि आरोपींच्या गावामध्ये दाखल झाल्या आणि ह्या आरोपी दाखल झाल्यानंतर सर्व चर्चा होऊ लागली ती म्हणजे दत्तात्रय गाडेची. मंडळी, जेव्हा आरोपीला अटक झाली तेव्हा अमितेश कुमार यांनी असं म्हटलं, आरोपीची प्राथमिक तपासणी झाली तेव्हा त्याच्या गळ्यावर काही दोरीचे वर्ण असल्याचं देखील आढळून आलं. त्यामुळे त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याचा संशय असून दोरी तुटल्याने दत्ता गाडे वाचला. म्हणजे दत्ता गाडे यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न देखील केला होता, कारण त्याने बातम्यांमध्ये त्याचा फोटो बघितला होता. त्याला माहीत होतं आपण वाचणार नाहीत, परंतु त्याला कळून चुकलं होतं आता आपण सरेंडर व्हायला पाहिजे. त्याने सरेंडर झाल्यानंतर तो आधी त्याच्या नातेवाईकाकडे पाणी प्यायला गेला होता, कारण दोन दिवसापासून व्याकुळलेला दत्तात्रय गाडे याला भूक आणि तहान लागली आणि नंतर तो रात्री एक वाजता पोलिसांना सापडला. परंतु दत्ता गाडेला पोलिसांनी अटक केल्यानंतर दत्ता गाडेंनी अशी काय प्रतिक्रिया दिली आहे, आता या प्रकरणाला वेगळंच वळण लागलं आहे. नेमकं आता या घटनेमध्ये पुढे काय होणार सर्वांचंच लक्ष लागलं आहे. मंडळी, तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नराधम दत्तात्रय गाडे जेव्हा पोलिसांनी पकडून नेला तेव्हा मात्र तो जेलमध्ये मोठ्याने आरडू लागला. त्याला त्याचा पश्चाताप झाला होता. तो म्हणाला, माझं चुकलं, मी पापी आहे, मी तरुणीवरती अत्याचार केला नाही, उलट आमचे सहमतीने संबंध झाले, असं दत्तात्रय गाडे पोलिसांना म्हणाला. मग आता जसं त्यांनी हे वाक्य केलं तसं महाराष्ट्रभर या वाक्याची चर्चा होऊ लागली आहे. खरोखरच त्या महिलेने दत्तात्रय गाडेसोबत संबंध बनवले होते का?
खरोखरच त्या बसमध्ये अत्याचार झाला होता का?
अशा चर्चा झाल्या होत्या. खरोखरच या दोघांचे सहमतीने संबंध झाले होते का? याच्यावरच महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री यांनी देखील याच्यावरती भाष्य केलं आहे. ते म्हणाले, त्या तरुणीने आरडाओरड केली असती तर कदाचित तिच्यावर बलात्कार झाला नसता. पुण्याची घटना घडली ते फोर्सफुली घडली किंवा स्ट्रगल झालं असं काही कळलं नाही. शिवशाही बसमध्ये पहाटे नेमकं काय घडलं होतं ते आरोपीचा शोध लागल्यानंतरच समोर येईल, असं महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी म्हटलं आहे. त्यांनी असं म्हटल्यानंतर त्यांच्यावरती देखील टीकेचा झोड उठला आहे. परंतु जेव्हा दत्तात्रय गाडे यांनी हे भाष्य केल्यानंतर आता महा महाराष्ट्रामध्ये वेगळी चर्चा होऊ लागली आहे. खरोखरच त्या महिलेने दत्तात्रय गाडेशी संबंध ठेवले होते का? जर तिने आरडाओरड का केली नाही, अशा देखील चर्चा होऊ लागल्या आहेत. परंतु दत्तात्रय गाडे हा पळून का गेला? जर त्याने खरोखरच असे काही गुन्हा केला नव्हता तर त्याने स्वतःहून जेलमध्ये का गेला नाही? दत्तात्रय गाडे याच्या या वक्तव्यामुळे आता या केसला वेगळंच वळण लागलं आहे. आता त्या मुलीची देखील चौकशी होणार का? परंतु अद्याप ती मुलगी समोर आलेली नाही. मग आता या केसमध्ये पुढे काय होणार, सर्वांचीच नजर लागलेली आहे. दत्तात्रय गाडे आणि ती मुलगी नेमकं त्यांच्यामध्ये काय घडलं होतं हेच समोर येईल. मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटते कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.